नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आम्ही आपले स्वागत करीत आहोत. बांगलादेशात आरक्षण मुद्दा चिघळला, पंतप्रधान हसीना शेख यांचा राजीनामा विद्यार्थ्यांतून केला जात आहे. बांगलादेशातील आरक्षण प्रश्न चिघळल्याने सरकारचा ब बळाचा वापर, सुमारे नव्वद लोकांनी आपल्या जीवाला गमावण्याची वेळ आली. सरकार इस्रायलकडून होत असलेल्या क्षेपणास्त्र माऱ्यामुळे आता लेबनानमधील नागरिकांना तेथून बाहेर निघण्यासाठी सांगितले जात आहे. डिबेट कार्यक्रमाआधी ट्रम्प आणि हॅरिस यांच्यात वेळ आणि बसण्याची जागा यावर जुंपला दोघात वाद. हा डिबेट शो फॉक्सने आयोजित केला होता. पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत हॉकी स्पर्धेत भारताची गोलकीपर श्रीजेश यावर आहे मदार. श्रीजेश. राज्यातील बातम्या. समाजात दुही निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे, पण मोठा नेता मूग गिळून गप आहे, असे नाव न घेता शरदराव पवार यांना फडणवीस यांनी लगावला टोला. येत्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील शंभर जागांवर निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेस नेत्यांनी काँग्रेसमधील बैठकीत मागणी केल्याचे सांगितले जात आहे. पुणे, मुंबई, सातारासह पालघर, रायगड जिल्ह्यातील पावसाचा अंदाज असल्याने नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठा आरक्षणावर मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या भूमिकेवर आपण ठाम असल्याचे सांगितलेले आहे. निपक्षपातीपणे सर्वे करून पावसामुळे नुकसान झालेल्या कुटुंबांना नुकसान भरपाई द्यावी अशी कर्नाटकातील आमदार जगदीश शेट्टर यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा रद्द करण्यात आला. ते आता पुण्यातील पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी जात आहेत. बांगलादेशमध्ये आरक्षण मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे, त्यामुळे भारतीयांनी बांगलादेशला जाऊ नये अशी सूचना करण्यात आलेली आहे. राज ठाकरे हे आज सोलापुरात दाखल होत आहेत. ते आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार असून पक्ष बांधणीसाठी सूचना करणार असल्याचे सांगितले जात आहे. स्थानिक बातम्या. पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये सुसंवाद असला पाहिजे.
पालक.
प्राध्यापक डॉक्टर उदय पाटील. बेळगाव येथील मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्यावेळी प्राचार्य पाटील यांनी केले. श्रावण सुरू झाला आणि आज आमदार नितेश राणे यांनी मंदिरात पूजा केली. आज श्रावण सुरू झाला. पहिल्या दिवशी आमदार नितेश राणे व सौ नीलमताई राणे यांनी कुणकेश्वर मंदिरात जाऊन पूजा. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण आजच्या पहिल्या दिवशी सोमवार रोजी चंदगड तालुक्यात काही भागात ऊन पावसाचा लपंडाव सकाळपासून सुरू झाला पाहायला. सातत्याने दाटे येथील महापुरामुळे मार्ग होतोय बंद, मार्गाची उंची वाढवणे गरजेचे. दाटे येथील महापुरामुळे सातत्याने मार्ग बंद होतोय, कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची चंदगड व सिंधुदुर्गमधील नागरिक. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथील सेना दलात कामावर असलेल्या पतीला प्रियकराच्या मदतीने विष हातपाय बांधून पाजू, त्यामुळे जवानाचा उपचार सुरू असताना पुणे येथे आज मृत्यू झाला. चंदगडजवळील तिलारी दोडामार्ग मार्गावरील ताम्रपर्णी नदीवर पुलाची उंची वाढवणे आवश्यक आहे. सततच्या पुरामुळे हा मार्ग सतत बंद होत मुळे कुचंबणा होत आहे. कागल येथील तलावात पोहण्यासाठी गेलेल्या चव्वेचाळीस वर्षीय मनोज मोरडे याचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. बेळगाव येथील मराठा मंडळ कॉलेजच्या दुभाजकजवळ दुचाकीची धडक, बावीस वर्षीय युवकाचा मृत्यू.